एका ट्रकनं एका दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं दुचाकीवरील एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा तरुण हा जखमी आहे. वाडा तालुक्यात ही घटना घडली. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील सोनाळे व कळंभे गावादरम्यान काल सायंकाळी 6:30च्या सुमारास दोघे जण दुचाकीवरून कामानिमित्त सोनाळ्याहून काळंभ्याच्या दिशेने जात असताना येथील वळणावर एका ट्रकने त्यांच्या दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. या घटनेत दुचाकीवर बसलेल्या दोघांपैकी एक तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा तरुण हा गंभीर जखमी झालाय. करण घाटाळ असे या अपघातात मृत पावलेल्या तरुणाचं नाव आहे. तर अरुण शरद वाघ, वयवर्ष 21, हा तरुण गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर वाडा ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्याला पुढील उपचारासाठी ठाणे येथील रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. हे दोघे सोनाळे खुर्द गावठाण येथील रहिवासी आहेत. तर ट्रक चालक ओसामा अली शेर खान, वयवर्ष 20, याला गावकऱ्यांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे. तर या प्रकरणी अधिक तपास वाडा पोलीस करीत आहे.